नमस्कार मित्रांनो, आधुनिक पोल्ट्री म्हणजेच मॉडर्न पोल्ट्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शहराच्या अगदी लगतच आमचे मित्र एक गावरान कुक्कुटपालन करतात, त्यांच्या फार्मला व्हिजिट देण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पुढे बघूया, पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फार्मर मित्रांना शेअरही करा. तर चला बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघतच असाल की आपल्याला व्हिडिओमध्ये जे पक्षी आहे ते मुक्त संचार करत असताना दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघत असाल तुम्ही की पक्षी हा मुक्त संचार करत आहे. त्याला मिळेल ते मातीमध्ये उकरून किडे मुंग्या तो टिपत आहे, त्याचा आहार पूर्ण करत आहे. त्याचबरोबर साईडने बघाल तर बऱ्यापैकी हॉटेल वेस्टेज असेल, भाजीपाला वेस्टेज म्हणजे मार्केट वेस्टेज असेल, तेही पक्ष्यांना खाद्य म्हणून देण्यात आलेलं आहे. पण देण्याचा प्रकार खूप छान आहे, बरं वाटलं इथे की जे काही आपण देतो एक ताडपत्री अंथरून त्यावरती दिल्यामुळे त्याचा मातीशी किंवा चिखलाशी किंवा पाण्याशी जास्त संपर्क येत नाही आणि चांगल्या पद्धतीने पक्षी तो खाऊ शकतो. जरा थोडं पुढं आले की त्यांचा रात्रीचं जे बसण्याचं ठिकाण आहे ते अशा पद्धतीने फार्मर मित्रांनी आपलं केलेलं आहे. बघू शकता मित्रांनो की यूट्यूब किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून आजकाल मार्केटमध्ये सर्रास चाललं आहे प्युअर गावठी, ओरिजिनल गावरान, कुक्कुटपालन. कोंबडी पाळणं म्हणजे भरपूर पैसा, भरपूर नफा या अपेक्षेने बरेच जण आज मार्केटमध्ये गावरान कुक्कुटपालन करताना दिसत आहे किंवा गावरान पक्ष्यांच्या शोधात दिसत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा मेजर कारण म्हणजे तुम्ही तुमच्या लक्षात असाल, तुम्ही जर पोल्ट्री फार्मर आहात किंवा नसाल तर तुम्ही बघाल की ओरिजिनल गावरान पक्षी म्हटलं आहे आपण इथे. पण मित्रांनो, खरंच गावरान पक्षी दिसतोय का हा तुम्हाला? नाही. तुम्ही बघा, एकदम निकृष्ट दर्जाचं खाद्य म्हणजे सडलेलं कुजलेलं अक्षरशः ते पक्षी खातायत. म्हणजे फार्मर मित्राची तिथे दिशाभूल करण्यात आलेली आहे. ओरिजिनल गावरान पक्षी म्हणून समोरच्या व्यक्तीने त्यांना क्रॉस ब्रीड दिलं गेलं आहे. त्यामुळे पण पर्याय नाही, नाईलाज असतो. आता आणलेच आहे तर त्याला कसं तरी खाद्य खाऊ घालायचं, जगवायचं आणि विक्री करायची कमर्शियली. फार मोठं प्लॅनिंग केलं होतं फार्मर मित्रांनी. तुम्ही बघाल तर सराउंडिंग एरिया जर बघाल तर खूप छान पद्धतीने त्यांनी आजूबाजूला कंपाऊंड केलेलं दिसतंय. कंपाऊंडच्या बॅक साईडला त्यांनी मेथी घास लागवड केलेली आहे. त्याचबरोबर एक शेड, एक निवारा म्हणून त्यांना पत्र्याचा शेड बांधलेला आहे. लेबरसाठी एक रूम बनवलेला आहे. परंतु सगळ्या अपेक्षा त्यांच्या फेल झाल्या मित्रांनो. तर माझी एक कळकळीची विनंती राहील, आपल्यालाही पोल्ट्री व्यवसाय किंवा गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर मित्रांनो, कोंबडीबद्दलचं पूर्णपणे नॉलेज घेऊनच या व्यवसायाला सुरुवात करायची आहे. कारण मार्केटमध्ये तुम्हाला पक्षी देणारे भरपूर आहेत, पण चांगले पक्षी देणारे फार कमी आहेत. नाही असं नाही, ओरिजिनल गावरान पण बऱ्याच लोकांकडे मदर स्टॉक आहे, पॅरेंट स्टॉक आहे, त्यांच्याकडेही तुम्हाला ओरिजिनल चिक्स मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला 4 ठिकाणी चौकशी करावी लागेल आणि चौकशी अंतीच तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा खुलासा होईल आणि त्यानंतरच तुम्ही पक्षी घ्या किंवा चिक्स घ्या. माझं तर म्हणणं राहील, तुम्ही 1 महिन्याची झालेली पिले जर घेतली तर त्यांचं संगोपन करायला तुम्हाला सोपं जाईल. कारण मित्रांनो, ब्रूडिंग हा जो काय सब्जेक्ट आहे, ब्रूडिंग फार अवघड असते. ते प्रॉपर रिक्वायरमेंटनुसार तुम्ही त्यांना टेम्परेचर देऊ शकत नाही, का तर तुम्ही नवीन असाल. हां, जर तुमच्याकडे अनुभव आहे तर हरकत नाही, तुम्ही चिक्स घेऊनही तुमच्या व्यवसायाला सुरुवात करू शकतात. तर नक्कीच इथून पुढे काळजी घ्या. कुणाच्याही भूलथापेला म्हणा किंवा सोशल मीडियाला बघून तुम्ही तिथे फिजिकली जा, त्यांचा मदर स्टॉक बघा, त्यांचा फार्म कोणत्या ठिकाणी लोकेशन आहे ते बघा आणि मगच पक्षी खरेदी करा. धन्यवाद.